खडकलाट येथील रेणुका जागरण उत्साहात संपन्न. खडकलाट तालुका चिक्कोडी येथील रेणुका देवीच्या श्रावणी आंबील यात्रेनिमित्त आयोजित श्री रेणुका देवीच्या जागरण कार्यक्रमाला भाविकांनी प्रचंड गर्दी केली होती. प्रारंभी श्री रेणुका देवीची विधिवत पूजा अर्चा करण्यात आली. अमोल सूर्यवंशी व सहकारी सांगली यांच्या सहकार्याने जागरणाचा कार्यक्रम सादर केला. अमोल सूर्यवंशी यांनी सौंदत्ती डोंगरावरील श्री रेणुका देवीच्या मंदिराप्रमाणेच येथील मंदिराचा जीर्णोद्धार करण्यात येत असून त्यासाठी मदत करावी असे आवाहन केले. यावेळी मंदिर जीर्णोद्धार कमिटीचे भीमा बडके, वायल पाटील, भीमा वाघमोडे, अनिल ठगरे, अनिल माळगे पाटील, कल्लाप्पा पिंपळे, भरमू पाटील, अण्णाप्पा जकाते, मल्लू चिंचणे, बाळू संकाजे, तानाजी हेगडे, उदय हेगडे, अक्षय हेगडे, अनिकेत हेगडे, महादेव हेगडे, शंकर हेगडे, साहिल हेगडे, प्रकाश हेगडे, राघू हेगडे, सुरेश हेगडे, अभिषेक हेगडे, ऋषिकेश हेगडे, सचिन हेगडे, विनोद घाटगे, सोमेश हेगडे, नागेश हेगडे आदींसह भाविक भक्त मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी आयोजकांच्याकडून मंदिर जीर्णोद्धार कमिटी, यात्रा कमिटी व देणगीदारांचा सत्कार करण्यात आला. अमोल सूर्यवंशी व सहकाऱ्यांच्याकडून रात्री उशिरापर्यंत श्री रेणुका देवीच्या जागरणाचा कार्यक्रम संपन्न झाला. यामुळे वातावरण भक्तिमय बनले होते. पत्रकार सुनील कोळी यांनी सूत्रसंचालन करून आभार मानले. या कार्यक्रमाला खडकलाट आणि परिसरातील भाविक भक्त मोठ्या संख्येने उपस्थित होते.
तुम्ही या ठिकाणी बघू शकता, सौंदत्ती डोंगरावर ज्या पद्धतीनं अमोल सूर्यवंशी यांचा सत्कार या ठिकाणी भीमांना बडके यांच्याकडून करण्यात येत आहे. या ठिकाणी यांचा सत्कार भीमांना बडके यांच्याकडून. टाळ्या वाजवायच्या सगळ्यांनी. धन्यवाद. नागेश हेगडे.
अमोल सूर्यवंशी आणि सहकाऱ्यांच्याकडून या ठिकाणी अत्यंत सुंदर दर्जेदार असं रेणुका देवीचा जागर या ठिकाणी सुरू आहे. त्याचा सर्वांनी लाभ घ्यायचा आहे. जेवढं शांततेचे सहकार्य कराल तेवढं कार्यक्रमाला रंगत येणार आहे. तुम्ही फोटो काढा, तुम्ही शूटिंग करा. ते कट कट. साहिल हेगडे ठिकाणी उपस्थित भाविक भक्तांना मी सांगू इच्छितो, गेल्या दोन वर्षापासून जे मंदिर जीर्णोद्धार कमिटी हेगडे यांच्याकडून सगळ्यांना गावात टाईट ठेवणारे प्रकाशांना इस्त्री करून विठ्ठल माळगे पाटील या ठिकाणी आलेले आहेत, त्यांचं मी स्वागत करतोय. त्यांचे चिरंजीव यांचा सत्कार अंकू हेगडे यांच्याकडून. यानंतर शंकराला संकाजे आहेत काय? नाही आहे. विठ्ठल. यानंतर कल्लाप्पांना पिंपळे, इथं कूक मारायचा जोरात. कल्ला शंकर हेगडे यांच्याकडून कल्लाप्पा पिंपळे यांचा सत्कार. राजू बुलेट राजू आले काय? भीमा बुलेट राजू नाही. नेहमी घेणारे कधी न देणारे असे आमचे अण्णाप्पांना ठगरे यांचा सत्कार साहिल यांच्याकडून. इकडे द्या, हे द्या, ते घाला. वायलाना पाटील यांचा सत्कार.
हलवा हलवा, वा वा, टाळ्या वाजवा.
Hello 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 hello.
एकटीच मी नसे सोबती, मनात हुरहुर, कुणीतरी यावं, मला कवेत घ्यावं. धड धड करतय पोर, हवे मंदी गारवा मदनाचा वनवा, हवे मंदी गारवा मदनाचा वनवा. लागली कळीला ओढ भोग्याची, लागली कळीला ओढ भोग्याची. लाही लाही होते माझ्या अंगाची, लाही लाही होते माझ्या अंगाची, लाही लाही होते माझ्या अंगाची, लाही लाही होते अंगाची,
लाही लाही होते माझ्या, लाही लाही होते माझ्या अंगाची, लाही लाही होते माझ्या अंगाची.
हवे मंदी गारवा मदनाचा वनवा, हवे मंदी गारवा मदनाचा वनवा. लागली कळीला ओढ भोग्याची, लागली कळीला ओढ भोग्याची.
लाही लाही होते माझ्या अंगाची, लाही लाही होते माझ्या अंगाची, लाही लाही होते माझ्या अंगाची, लाही लाही होते माझ्या अंगाची.
कोल्हापुरी साज भारी, काया माझी गोरी गोरी. कोल्हापुरी साज भारी, काया माझी गोरी गोरी. ज्वालीचा फुलला मळा बाई, ज्वालीचा फुलला मळा. उर माझं उधळलं, रात दिन घालवेल. उर माझं उधळलं, रात दिन घालवेल. कशा तो तुम्ही कळा बाई, कशा तो तुम्ही कळा. घेऊन या पिचकारी हवा कुणी सत्याहारी, घेऊन या पिचकारी हवा कुणी सत्याहारी. उधळण करू सात रंगाची, उधळण करू सात रंगाची.
लाही लाही होते माझ्या अंगाची, लाही लाही होते माझ्या अंगाची, लाही लाही होते माझ्या अंगाची.
एवढ्याच जसं बन झालं माझं तन मन, एवढ्याच जसं बन झालं माझं तन मन. सुटला ग गरवळ ग बाई, सुटला ग गरवळ, काढून यावा फडा नागोबाचा फडकेडा, काढून यावा फडा नागोबाचा फडकेडा. वसती ग सळ सळ ग बाई, वसती ग सळ सळ. मिळत्यानं लपटावा काळजात गावाटावा, मिळत्यानं लपटावा काळजात गावाटावा, असं जीवा लागली भुजंगाची, असं जीवा लागली भुजंगाची.
नाही नाही होते माझ्या अंगाचे, नाही नाही होते माझ्या अंगाचे.
हवे मंदी गारवा मदनाचा बनवा, हवे मंदी गारवा मदनाचा बनवा, लागली कळीला ओढ भोंग्याची, लागली कळीला ओढ भोंग्याची. नाही नाही होते माझ्या अंगाचे, नाही नाही होते माझ्या अंगाचे, नाही नाही होते माझ्या अंगाचे, नाही नाही होते. जोगत्याच्या पायामध्ये वाजे तुझं टाळ, आधी माया आधी माया यल्लमाया भक्ताला आधी माया यल्लमाया भक्ताला सांभाळ, आधी माया यल्लमाया भक्ताला सांभाळ.
आधी माया यल्लमाया भक्ताला सांभाळ.
जोगत्याच्या पायामध्ये, जोगत्याच्या पायामध्ये वाटे तुझा काळ. आधी माया, आधी माया माया भक्ताला सांभाळ. आधी माया माया भक्ताला सांभाळ. आधी माया माया भक्ताला सांभाळ. नाही आधार जगती कुणाचा, जो तो शाणा ग आपल्या मनाचा. जो शाणा ग आपल्या मनाचा, जो शाणा ग आपल्या मनाचा. नाही आधार जगती कुणाचा, जो तो शाणा ग आपल्या मनाचा. जो शाणा ग आपल्या मनाचा, जो शाणा ग आपल्या मनाचा. आणि करता करविता तुझा, करता करविता तुझा काळाचा काळ ग. आधी माया, आधी माया माया भक्ताला सांभाळ ग. आधी माया माया भक्ताला सांभाळ ग. आधी माया माया भक्ताला सांभाळ ग. आहे देवी मी तुझं बाळ, पर जग हे घेतया आळ. आहे देवी मी तुझं बाळ, पर जग हे घेतया आळ. आणि करता करविता तुझा काळाचा काळ. आधी माया, आधी माया माया भक्ताला सांभाळ. आधी माया माया भक्ताला सांभाळ.
ध्यास माझ्या मनाला लागलाय देवी आता, अगं लागलाय देवी आता. तुझ्यासाठी रेणुका गे, तुझ्यासाठी जगदंबा गा, जीव झाला माझा गे वेडाखुळा, जीव झाला माझा गे वेडाखुळा, जीव झाला माझा गे वेडाखुळा, जीव झाला माझा वेडाखुळा, जीव झाला माझा वेडाखुळा, जीव झाला माझा वेडाखुळा. मूर्ती तुझी गलान, कीर्ती जगात मान, भक्तांच्यासाठी देवी घेतला तो अवतार. मूर्ती तुझी गलान, कीर्ती जगात मान, भक्तांच्यासाठी देवी घेतला तो अवतार. तुझाच ध्यास माझ्या मनाला लागलाय देवी आता, अगं लागलाय देवी आता. तुझ्यासाठी रेणुका गे, तुझ्यासाठी जगदंबा गे, जीव झाला माझा ग वेडाखुळा, जीव झाला माझा गे वेडाखुळा, जीव झाला माझा गे वेडाखुळा, जीव झाला माझा वेडाखुळा, जीव झाला माझा वेडाखुळा, जीव झाला माझा वेडाखुळा. बेळगाव जिल्ह्यामध्ये निपाणी आमचे गाव, नम्र सुरेखा गाती रेणुका तुझी जागा. बेळगाव जिल्ह्यामध्ये निपाणी आमचे गाव, नम्र सुरेखा गाती रेणुका तुझी जागा.
अकुमणीचा तुझ्या सेवेला जाऊ दे दिव्यता, अगं पाहू दे दिव्यता. नमिरा ताई तुझ्या सेवेला, नमिरा ताई तुझ्या सेवेला, दर्शन दे, दर्शन दे ग रेणुका, दर्शन दे ग रेणुका, दर्शन दे दर्शन दे दर्शन दे.